हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर पहा, आज असं वाटू राहिलं की पावसाळा चालू झाला म्हणून पाणी येऊ राहिलेलं आहे. मी छत्री घेऊन मस्त पाण्यात उभी आहे. हे पहा, पाणी वाहू राहिलं. आज किती 4-5 दिवस झाले वावर पेरलं, पाणी आज आलं. अजून सगळ्या लोकांचे पेरणे राहिले. आई मस्त बसली कोठ्यात, पण कोठं इकडून तिकडून गहू राहिला. मोबाईलवर पाणी पडू नये म्हणून मी <laughs> छत्री धरली अशी.
तुमच्या पतिदेवाची रोनक आज.
लोटा घेतात ना.
रोनक म्हणजे तेवारीच्या.
चहा लागते का पाणी आल्या आल्या? <laughs> झाला का चहाचा टाईम?
काय तर शेगाव.
करतो ग, येते मला, पण जीवार येते माझ्या.
तेवढी भाजी बनव.
एवढं पाणी आलं तर सगळं पाणीच पाणी झालं. कोठ्यातही सगळं पाणी झालं. आई बसली बाजीवर. बकऱ्याच्या खाली सगळं पाणी आलं. दादाले आणि बंधूले म्हटलं कोठं करा कोठं करा, तर कोठं नाही केलं. हवा एवढी सुटली होती तर कोठ्या, हवा एवढी सुटली होती की कोठ्याचं कागदही खाली आला.
त्याच्या गाडीवर पडलं होतं का काय? मला काही लक्ष नाही गेलं.
गाडीवर नाही पडलंय का परी? हे हवेनं पाटली पडली. गाडीवर पडली का नाही हे काही एवढं माहीत नाही, पण गाडीचं काम काही निघलं नाही. याचा अर्थ मग गाडीवर पडली नाही. आणि हे पहा, माय कोठं करायचं राहिलं होतं ते करायचंच राहिलं, अजून त्याच्यावरही काही टाकलं नाही. पाहतो बाई आता. नाही, जर ती 2 टीन आहेत ना तर ती गैलं नाही. पसारा जसाच तसाच आहे कोळला, पण हे एवढं झाकायला पाहिजे होतं ना आपण. हे 2च टीन टाकले तर गैलं नाही, पसारा कोळलाचा कोळलाच राहिला. आणि चूल पेटवायला इंधनही जसंच तसंच आहे. चला तर मग आता पाणी आलं, मस्त पिऊ चहा, मस्त गवती चहा टाकून, नाही तर अद्रक टाकून का.
दिले का त्याचे पैसे? तर आणि कापून खायचे नाही आले आता.
तर कौतिकच आहे बाई, ज्या दिवशी वाव घालसान त्याच दिवशी मिरची पावडर काढा. मजाक नाही एवढी मिरची पावडर काढणं, किती ठसका होते नाकात माहीत नाही तुला. झाला की नाही चहा?
झाला ग बाई.
नाही घेत का चहा? इकडे आई दादाचा चहा चालू आहे.
हे लय गोड लागतील मग आंबे. याचे लाल आहेत ना, हे लाल, हे लाल याचे गोड आहेत आंबे.
गोड आहेत ते आंबे, गोड आहेत ना, गोड आहेत ते आंबे.
याचं नका करू लोणचं. ते एवढं केळायलाच पाहिजे ना लोणच्याले.
पिकल्यावर खरे ते आंबे.
<laughs>
आता आणतही नाही म्हणतात आणि आता फोडूनही आणतो म्हणतात. काय चहा प्यायल्यावर चालली रुपाची झाडझूड. पाणी थांबलं आता. आज तर पाणी मारायचंही काम नाही बाप्पा रुपीले.
झाडझूड लेट झाली बाई, चहा पाणी केलं मग राहिली.
लेट झाली का?
मग काय तर.
लयच उखरलं हो निरा.
वरचं रेतोड आणलं पुरं रपरप आणलं ते पाणी वरचं आणलं पुरं.
लय रपरपलं नाही. आणि मी लावतो आता बकऱ्याले चारा. चारा तर काही नाही, पण आता कुटारच लावतो. संध्याकाळचं कुटारच लावतो आता त्याले. ओ मा, आजची चुंबडी कुठे गेली वा? हा, म्या भरून ठेवली होती ना याच्यासाठी, बकऱ्यासाठी.
मला काय माहित हो बाई, मामाला
आणि टोपलं कुठं एक काळं टाकली वाटते ते बाई बाई ढोरायले. आता आणखी मला कुटारात धसा लागते. मला आज मस्त थंड वातावरण आहे, संध्याकाळी आंघोळ करायचं काम नाही. पण हे लोक मावर आणतात तोच टाईम, धुळल्या धाळल्यात गमावतात आणि मग मला नाही होत तो सैन.
पाच पाच पाय भरून मोठे धुणून नाही होत घर. एक तर स्वयंपाकाचं असते, इकडे पुसावतं.
उद्या जायला जाऊ दे ना मग. घर कासाठी असते तर
घर कासाठी असते मग? धंदा कासाठी करत असतात का? गिदाळा राहायसाठी का चांग हे खराब व्हायसाठी?
चांगलं राहायसाठी.
मग चांगलं राहायसाठी, मग चांगलं राहायसाठी तर पाय धुवा नाही, पाय धुवा ना. तुम्ही तसे झोपता बरं पाय घेऊन.
एक हे देव
काय रे?
कोपर कोपर ग ताट नेऊ का?
काय नेऊ राहिले ते?
ते जर उद्या मग पेरणं असलं तर मग ते उडीद मुंगाचं बी एकत्र करून ठेवतो ना सगळं, सकाळी आठवण नाही राहत मग. कारण मग पेरण्याच्या गडबडीत तसंच निघा लागते, हे नाही आणलं का ते नाही आणलं का. त्यासाठी मी आत्ताच उडीद मुंगाचं बी एक करून ठेवतो. काय काय टाकायचं त्यात, काय काय नाही. हे पा एवढे आहे उडीद मूंग. किती तास निघते ना एवढ्यात. नाही द्यायले तर खायलेच होती उडीद मुंगाच्या शेंगा. तसंच काहीतरी करा लागीन आता घरी. आ ते वायकायचं याचं त्याचं. आई नाही आता घरी, आई आल्यावर हे करावं.
यायचं सगळं पेरण्या पाण्याचं एकाच हिच्यात येते. आज जरा जास्तच चांगलं पाणी आलं तर काय माहीत मग उद्या पेरणं ठेवतील तर मग. याच्यात तूर पाहिजे होते, तुरीचंही कुठं आहे काय माहीत आता. हे पहा, हे आहे वायकायचं बी. वायकं म्हणजे गावरान काकडी, हे टाकून देतो याच्यातच आता. चला तर मग आज बनणार आहे संध्याकाळच्या जेवणात पनीर. पनीर कर, पालक पनीर. पनीर करायसाठी पालक टाकतो उकडू आता. पालक टाकला उकडायले. काय झालं व? काहून एवढे हसू राहिले?
अ बाई, मामाला पाय धुवा, मामा पाय नाही हलत.
पाय काय हलवा लागत, पाण्यानंच निघून जाते ना सगळं. वा वली होऊ राहिली, वायसीन कधी तू?
झालं पाणी वली का आल्यावर?
ते काय खालून तर सगळी वली झाली. पालक उकडून झाला आपला. टमाटर कांदा कापून ठेवला, अद्रक लसण पालक पनीर करायसाठी. आता घेतोय जरासं भाजून कांदा आणि टमाटर, तेल टाकून, आणि याच्यातच पनीर फ्राय करणार आहोत मी, म्हणून हा तवा घेतला. याच्यात टाकायचं जिरं आणि कांदा. कांदा गरम करायचा मस्त. कांदा झाला आता मस्त, टमाटर घेतो भाजून. हे घेतो आता मिक्सरमधून काढून, याच्यात टाकला पालक आणि टमाटर आणि कांदा झाला आपला मस्त. एकाच्यात काढून घेतो मी, कारण की पनीर जास्त नाही करावं लागत, जास्त कोणी खात नाही, फक्त तिघायचीच भाजी करायची आहे पनीरची, तर कोणी खात नाही म्हणल्यावर त्याला काही उपाय नाही. मी टाकली पालक यात आणि याच्यात टाकायचा आता हा सांबार, अद्रक, आणि हे काढून घेतो आता मिक्सरमधून मस्त. एवढं पाणी पडून एवढी गरमा होऊ राहिली. हे घेतला मस्त, हो घेतला पालक काढून, टमाटर कांदा सगळं.
पनीर चांगलं राहील ना?
गरमी लई होऊ राहिली होती,
खिडकी खुल्ली नाही का?
खिडकी बंदच आहे हो म्हणून वाटत नाही. आणि एकूण घेणार आहे पनीर गरम करून.
आपल्याला वरण करतो.
तळून नाही घेत, फक्त गरम करून घेतो काहीतरी तेलात.
तिखट जरासं. मग.
केली काय?
कढईत टाकलं तेल आणि आता टाकतो कांदा.
ते याच्या मिक्सरातूनच काढला ना मग.
आणि हे पानं कायचे असतात हो?
याचीच मसाल्याचीच पानं.
मसाल्यातलीच पानं असतात हे, मला माहिती नाही कायचे आहेत हे पानं. आणि याच्यात लागणार आहे कलमी.
अशी याची मोडून टाका मोडून.
कलमीची ओळख आहे मला.
अशी जर.
घाम किती येऊ राहिला हो. तू म्हणशील बाई आमची कमाल बाई. याच्यात टाकली कलमी आणि पत्ते, मस्त होऊ द्यायचे.
हे टाक.
आणि या कांद्यात मस्त झाल्यावर याच्यात टाकायचं पालक, टमाटा, कांदा, हे बी मस्त होऊ द्यायचं.
हे बिस्किट. बिस्किट काय घे.
आणि इकडे आपलं पनीर होऊ राहिलं मस्त फ्राय.
हमने बिकट कर द्यावा.
आता याच्यात टाकायचे मसाले. मस्त झालं हे फिरून फिरून. चम्मच कुठे आहे व?
आ?
पीठ.
पीठ आणलं बाबा, याच्यात काढून आणलं बा.
अरे बर बर.
लाल मिरची पावडर,
पण तू तुम्हाला जमत नाही.
हळद आणि गरम मसाला. पावडर लय तिखट आहे का? हे बनले आपली पालकची ग्रेव्ही आणि त्याच्यात टाकतो पनीर. पनीर जरा जास्तच लाल होऊ दिलं म्या, कारण जास्तच लाल झालं की मस्त लागते ते. आणि हे शिजू देतो आता थोडा वेळ. हे पहा, झाली आपली पनीरची भाजी, पालक पनीर. दिसते का? मस्त कलर आला याले, काळा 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 नाही, हिरवा होता पण असा कसा कलर आला याले?
कसा हिरवाच आहे ना वा?
मस्त कलर आला पनीरच्या भाजीले. आणि रुपा चुरायली आता पीठ, रुपा करते स्वयंपाक. आणि या किचनमध्ये आमच्या घामपा किती येते आम्हाला, तरी रुपा बिचारी रोज स्वयंपाक करते रोज. आजच मी पनीर केलं फक्त, ते अशी हालत झाली माझी.
मी आता हातपाय हे धुतले ना.
काय?
हातपाय धुवा. मला नाही गरमा करू राहिली.
तुला तर झोपही येऊ राहील जशी.
झोप येऊ राहिली, खरंच येऊ राहिली.
मी हातपाय धुतो बाई, लय गरम होते, नाही जीव जायला पाहिजे त्यात.
मी अंग टाकलं.